झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाची चांगली वाढ होण्यासाठी, झाड हिरवेगार घनदाट होण्यासाठी कोणती खते द्यायची, त्याचबरोबर झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. कुंडीमध्ये बेलपत्राचे झाड लावणे अतिशय सोपे आहे आणि लावल्यानंतर त्याची जास्ती काळजी देखील ही घ्यावी लागत नाही. बेलपत्राचे झाड हे बीपासून तसेच कटिंगपासून हे तयार केले जाते आणि हे लावण्यासाठी जर तुम्हाला फक्त पाने हवे असतील तर 10 ते 12 इंचाची कुंडी ही पुरेशी होते. एवढ्या आकाराच्या कुंडीमध्ये देखील हे झाड चांगले वाढते आणि भरपूर पाणीही मिळत राहतात. मात्र बेलपत्राच्या या झाडावरती ही फळे देखील ही लागत राहतात, त्यामुळे जर तुम्हाला फळे हवे असतील तर मात्र कुंडी थोड्या मोठ्या आकाराची म्हणजेच 15 ते 18 इंच एवढ्या आकाराच्या कुंडीमध्ये हे झाड लावले तर झाड चांगले वाढते आणि त्या झाडावरती फळे देखील ही जास्त प्रमाणामध्ये ही लागत राहतात. कुंडीमध्ये लावलेल्या या बेलपत्राच्या झाडाच्या वाढीसाठी तो हिरवागार घनदाट होण्यासाठी हे खत देणे हे जसे आवश्यक असते तसेच झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. त्यातील करायचे सगळ्यात महत्त्वाचे काम म्हणजे या झाडाची ही वेळोवेळी छाटणी करावी. छाटणी केल्यामुळे झाडावरती अशा प्रकारे खूप सारे नवीन फुटवे येतात आणि ज्या नवीन फांद्या तयार होतात त्याच्यावरती भरपूर अशी ही पाने लागत राहतात. तुम्ही बेलपत्राच्या झाडाची ही जी छाटणी आहे ते फेब्रुवारीमध्ये आणि आता पावसाळ्यामध्ये देखील ही करू शकता. कुंडीमध्ये लावलेल्या या बेलपत्राच्या झाडाच्या वाढीसाठी याला सूर्यप्रकाश आणि पाणी या दोन्ही गोष्टी देखील योग्य प्रमाणामध्ये मिळणे हे आवश्यक असते. या झाडाच्या वाढीसाठी हे पाणी देताना हे नेहमी कुंडीतील माती हे चेक करूनच द्यावे, म्हणजे वरच्या बाजूची जी माती आहे ते 1 ते 1.5 इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला पाणी द्यावे. जास्ती पाणी हे कधीही देऊ नये, कारण कमी पाण्यामुळे जसे झाड सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाड खराब होण्याची शक्यता असते. त्याचबरोबर या झाडाच्या वाढीसाठी याला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील हे आवश्यक असते. झाडाच्या वाढीसाठी याला दिवसभरामध्ये कमीत कमी एक 4 ते 5 तास एवढे तरी ऊन मिळणे हे आवश्यक आहे. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी दिवसभर याला भरपूर असे ऊन मिळेल, म्हणजे झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड हिरवेगार घनदाट होण्यासाठी ही मदत होईल. आता या झाडाच्या वाढीसाठी आपण ज्या खताचा वापर करणार आहोत ते खत म्हणजे हे शेणखतापासून तयार केलेले हे लिक्विड खत आहे. या खतामध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे भरपूर असते आणि या खतातील नायट्रोजनमुळे झाडाची वाढ ही चांगली होते.
हे खत तयार करण्यासाठी जे शेणखत किंवा ज्या शेणी आहेत त्या पाण्यामध्ये आपल्याला 2 दिवसासाठी अशा प्रकारे ह्या भिजत ठेवायच्या, जेणेकरून या खतामधील जी सर्व पोषक तत्वे आहेत ती पाण्यामध्ये उतरतील आणि आपले हे जे खत आहे ते तयार होईल. या खतातील नायट्रोजनमुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची हिरवीगार होण्यासाठी देखील याचा खूप चांगला असा हा फायदा होतो. तयार झालेले हे जे खत आहे त्याचा वापर देखील आपल्याला डायरेक्ट झाडावरती तसाच न करता ते पाण्यामध्ये डायल्यूट करून नंतरच याचा वापर हा आपण करणार आहोत, कारण खत हे स्ट्रॉंग असल्यामुळे झाडाला नुकसान होण्याची देखील ही शक्यता असते. तर एक मग हे जर खत आपण घेतलेले असेल तर त्याच्यामध्ये अजून 3 ते 4 मग एवढे पाणी मिक्स करून नंतरच याचा वापर आपण झाडाला खत म्हणून हा करणार आहोत. कुंडीमध्ये लावलेल्या या बेलपत्राच्या कुंडीतील जी माती आहे ती देखील अधूनमधून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे मातीमध्ये हा ऑक्सिजन खेळता राहतो आणि झाडांच्या मुळापर्यंत हा ऑक्सिजन व्यवस्थित पोहोचला गेल्यामुळे झाडांच्या मुळांची वाढ ही चांगली होते. त्याचबरोबर कुंडीतील माती ही भुसभुशीत राहिल्यामुळे आपण जे पण खत पाणी हे झाडाला देत असतो ते झाडांना व्यवस्थित हे पोहोचले जाते. त्यामुळे 15 ते 20 दिवसातून एकदा तरी अशा प्रकारे माती ही हलवून मोकळी करावी. आता आपण शेणखतापासून जे लिक्विड खत तयार केलेले आहे ते एका झाडासाठी म्हणजेच 10 ते 12 इंचाची कुंडी असेल तर त्याच्यासाठी फक्त एक मग एवढाच या खताचा वापर हा महिन्यातून एकदा आपल्याला करायचा आहे. तर अशा प्रकारे या खताचा जर तुम्ही वापर केलात तर तुम्ही पाहाल काही दिवसामध्येच बेलपत्राच्या झाडाची वाढ ही चांगली होऊन तो हिरवागार घनदाट झालेला तुम्हाला दिसून येईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.